डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणातील शासन दिरंगाई करत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अनेक दिवस महाराष्ट्र राज्यातील राजकीय परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चालली असून या राजकीय परिस्थितीला सत्ताधारी पाठबळ देत असल्याचं निष्पन्न होत आहे. खून खटला गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना राज्य सरकार या संदर्भात कुठलीही ठोस भूमिका घेत नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात गेले अनेक दिवस वेगवेगळे वळण पाहायला मिळत असताना गृहविभाग मात्र डोळे झाकून बसलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चालल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या वतीने आज मुंबई येथे डॉक्टर संपदा यांच्या प्रकरणातील सखोल चौकशी व्हावी यासाठी मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष मेहबूबभाई शेख आणि त्यांच्यासोबत राज्यातील विविध पदाधिकारी आणि नव्यानं नियुक्त केलेले महाराष्ट्र युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव शेख जाकीर यांची सुद्धा या मोर्चामध्ये मोठी कामगिरी पाहायला मिळते आहे. Ajinkya Maharashtra News सोबत श्रीहरी अंभोरे पाटील, मराठवाडा उपसंपादक.